Audio Jungle.
Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
महापालिका करत असलेल्या ड्रोन सर्वेक्षणाला आम आदमी पक्षाने विरोध केला आहे. यापूर्वी देखील पिंपरी चिंचवड महापालिकेने सॅटेलाईटद्वारे जी आय पद्धतीने तसेच खाजगी ठेकेदारांच्या माध्यमातून शहरातील मालमत्तांचा तीनदा सर्वेक्षण केलंय आणि याच्या सर्वेक्षणाचा डाटा सर्वे नेमका कुठे गेला, त्यातून डाटातून पिंपरी चिंचवड महापालिकेच्या मालमत्ता करात नेमकी किती कोटीने वाढ झाली असा प्रश्न आम आदमी पक्षाचे पदाधिकारी रविराज काळे यांनी उपस्थित केला. पिंपरी चिंचवड महापालिका फक्त ठेकेदारांचीच खिसे भरण्यासाठी वारंवार शहरातील मिळकती आणि मालमत्तांचं संरक्षण करत आहे का, असा दावा रविराज काळे यांनी केला आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेने मालमत्ता कर गोळा करण्यासाठी शहरातील मिळकती आणि मालमत्तेचं ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून सर्वेक्षण सुरू केलंय. पिंपरी चिंचवड शहरातील बांधकामांचं ड्रोन कॅमेरा या अत्याधुनिक पद्धतीने मोजमाप केल्याने पिंपरी चिंचवड महापालिकेला वर्षाला जवळपास दोनशे कोटी रुपयांचा अधिक मालमत्ता कर मिळेल असा विश्वास पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त शेखर सिंह यांनी व्यक्त केला होता. त्याला आता आम आदमी पक्षानं विरोध केला आहे.
पिंपरी चिंचवड महापालिका शहरातील मालमत्तेचं ड्रोनद्वारे सर्वेक्षण करत आहे. अशा प्रकारे सर्वेक्षण करण्याची गरज आहे का आणि आता महापालिकेचं उत्पन्न वाढणार आहे का?
पिंपरी चिंचवड शहरामध्ये या अगोदरही तीन वेळा एक वेळ एक वेळेस जी I S पद्धतीने पिंपरी चिंचवड शहरातील मिळकतींचं सर्वेक्षण केलेलं आहे. त्यानंतर दोन ठेकेदारांमार्फत या पिंपरी चिंचवड शहरातील मिळकतींचं सर्वेक्षण केलेलं आहे आणि आता पुन्हा सो पुन्हा महापालिका आयुक्तांकडून पिंपरी चिंचवड शहरातील मिळकतींचं ड्रोनद्वारे सर्वेक्षण करण्याचा घाट घातला जातोय. याला आमचा कडाडून विरोध असेल आणि आयुक्तांचं हे जे काही ड्रोनद्वारे सर्वेक्षण करण्याचा जो काही घाट आहे हा फक्त ठेकेदारांचं लांगून चालन करण्यासाठी आहे का, ठेकेदारांची घरं भरण्यासाठी आहे का, किंवा यामध्ये अधिकारी आणि ठेकेदार काही यांचा आर्थिक हितसंबंध जोपासले जात आहेत का, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आम्ही आमचा याला विरोध आहे आणि आम्ही हा जो काही ड्रोनद्वारे जे काही सर्वेक्षण करणार आहे त्याला आम्ही हाणून पाडू.
या ड्रोनचे मार्फत इल्लिगल बांधकामपासून ब्लू लाईनमध्ये आपल्याला झालेले काही बांधकाम, ब्लू लाईनमध्ये टाकलेला राडारोडा, त्यापासून आपला इवन होर्डिंगच्या संदर्भातला म्हणजे तो आपला जे ॲक्युरेसी जे ड्रोन आपली इमेजची आहे ते पाच सेंटीमीटरपर्यंतची आपली ॲक्युरेसी आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये स्ट्रीट लाईट, मॅनहोल, होर्डिंग सगळं काय आपल्याला त्याच्यामध्ये प्रॉपर्टी दिसू शकतात. स्मार्ट सिटीमध्ये एटॉसच्या मार्फत जे आपला एक प्रोजेक्ट करण्यात आला होता ज्याच्यामध्ये लायडार सर्वे करण्यात आला होता. लायडार सर्वे म्हणजे तुमचं असं व्हर्टिकल एलिव्हेशन आपल्याला दिसतात, ड्रोनमध्ये तुमचं असं हॉरिझॉन्टल एलिव्हेशन आपल्याला दिसतात. तर त्या दोघांची सुद्धा सांगड घालून आपण एक कन्व्हर्जन्स करून असं पोर्टल तयार करणार आहोत. एखाद्या प्रॉपर्टीला तुम्ही जर क्लिक केला की तुम्हाला ड्रोनचा इमेज पण दिसणार, व्हर्टिकल एलिव्हेशन लायडारचा सुद्धा दिसणार, जेणेकरून भविष्याच्या काळामध्ये एखाद्या प्रॉपर्टीला जर आम्ही तीन मजला इमारतीची परवानगी दिली असेल आणि त्यांनी जर चार मजला बनवला असेल तर आपल्याला लायडार सर्वेमध्ये कळू शकतं आहे.
असाच एखादा प्रॉपर्टीचा फुटप्रिंट आम्ही आठशे स्क्वेअर फीटची प-, परवानगी दिली, मात्र त्यांनी दोन हजार स्क्वेअर फीट केला तर त्या फुटप्रिंटसुद्धा आम्हाला दरवर्षी जे आम्ही ड्रोन सर्वे करणार आहोत त्यातून आपल्याला कळू शकताय. अ, तर माझी सर्व शहरवासियांना विनंती राहील की त्यांनी आपला बिल्डिंग परमिशन घेऊन लीगल बांधकाम करावं आणि याचे पुढे आम्ही जे सर्व आपले हे जे अनअसेस्ड जे आपली प्रॉपर्टीज आहे त्यांना आपण प्रॉपर्टी टॅक्समध्ये इन्क्लूड करणार आहोत. त्यामध्ये प्रॉपर्टी टॅक्सेशनमध्ये काही आपली प्रॉपर्टीज आहे जे आमचे प्रॉपर्टी टॅक्समधून मधून सुटले होती, असा एक एक एकंदरीत एक आमचा असा एक अनुभव होता. म्हणून आपण अनअसेस प्रॉपर्टीजला संपूर्ण त्यांना प्रॉपर्टी टॅक्समध्ये आणण्यासाठी जवळपास सात ते आठ महिन्यापासून एक सर्वे सुरुवात केली. पहिल्या टप्प्यामध्ये ग्राउंड ट्रुथिंग करून प्रत्येक ग्राउंडवर जाऊन प्रत्येक प्रॉपर्टीला युनिक प्रॉपर्टी I D देणे, जे आपले प्रॉपर्टी टॅक्स नेटमध्ये नाही आहे असं अनअसेस प्रॉपर्टीला शोधून घेणे आणि आजपासून आपण त्याच्या ड्रोन मॅपिंगसुद्धा सुरुवात करण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये जवळपास दोन लाखपेक्षा जास्त प्रॉपर्टीज असे आहे जे अनअसेस प्रॉपर्टीज आहे, ज्यांना आपण याचे पुढे एस आर वन त्यांचा जनरेट करून एस आर टू करून त्यांना डिमांड आपण जनरेट करणार आहोत आणि त्यांच्यामार्फत डेफिनेटली महानगरपालिकाच्या उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे. आणि हे सर्व प्रॉपर्टीजला आपल्याला आमचे प्रॉपर्टी टॅक्स नेटमध्ये इन्क्लूड करण्याचा याच्यामध्ये मदत होणार आहे. याच्या व्यतिरिक्त building permission management system, online system directly त्यातून आपला प्रॉपर्टी टॅक्सचा एस आर वन जनरेट करणे, I जी आरचा जे आपला सिस्टम आहे त्याच्याशी आपला सिस्टम संलग्न करून त्याच्यामार्फत खरेदी विक्री व्यवहार एकदा झाला की लगेच त्याच्या S R one automatic generate होणार आहे. बिल्डिंग परमिशननी कम्प्लिशन सर्टिफिकेट दिला की त्याच्या एस आर वनसुद्धा ऑटोमॅटिकली जनरेट होणार आहे. याच्या मागची संकल्पना कल्पना एवढीच आहे की कोणता पण प्रॉपर्टी एखादा वेळी फिजिकली आपला इन बिंग आली, इन एक्झिस्टन्स, तर त्याचा प्रॉपर्टी टॅक्सेशन सुरुवात झाली पाहिजे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.